नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्हाला कांद्याची अपडेट जाणून घ्यायची असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझे जे काही व्हिडिओ आहे तुम्हापर्यंत पोहोचण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस आवकमध्ये घट होत आहे. कालच्यापेक्षा आवक मात्र कमी आहे. आज फक्त शंभर गाडीची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. या आवकमुळे कांदा बाजारवर काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. विशेष म्हणजे सोलापूर मार्केटमध्ये आता चांगला कांदा येण्याचा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडा बाजारभावामध्ये थोडा बदल झालेला आहे. कालसुद्धा बाजारभावामध्ये थोडी वाढ पाहायला भेटलेली होती आणि आज ही परिस्थिती सेम आहे. म्हणजे जी काही मागणी आहे ती वाढत चाललेली आहे. बाजारभावामध्ये थोडाफार बदल निर्माण झालेला आहे. सोलापूर मार्केटमध्ये आज हायेस्ट जो बाजारभाव गेलेला काही वक्कल तर ते गेलेलं आहे सव्वीस ते सत्तावीसशे रुपये मोजके वक्कल गेलेले आहेत. जो सुपर गोळा मग जो कांदा आहे तो सव्वीसशे सत्तावीसशे रुपये दरम्यान गेलेला आहे. एक नंबर जो ड्राय माल आहे ते बावीस रुपयापासून ते चोवीस रुपयाच्या मध्यंतरी गेलेला आहे. आणि सरासरी जो बाजारभाव पाहिला असता जो सु चांगला माल सुक जो ड्राय माल जो आहे तो एकोणीस ते वीस रुपयाच्या दरम्यान आज पाहायला भेटलेला आहे सरासरी बाजारभाव. आणि जो डॅमेज माल आहे तो तेरा रुपयापासून ते सतरा रुपयाच्या दरम्यान आहे. आणि हाच बाजारभाव अशीच राहण्याची शक्यता काही दिवस पण राहण्याची वर्तवली जात आहे.
दो हजार पचास, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास, एकवीस, एकवीस, एकवीस,
सब बोलना
एकवीस, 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 साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, साडे एकवीस, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, साडे एकवीस पुणे बावीस, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे, साडे साडे बावीसशे, धन्यवाद.
ओ बेट ओ एम बी बल बावीस, ज्यादा डालेंगे तो बरसाएंगे.
साडे बावीसशे देऊ, साडे साडे बावीसशे, साडे बावीसशे
वाढत नाही
वाढलं त्याला
भाकर पाहिजे का वाढायला?
बावीसशे सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, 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 सतरा सौ दस रुपये, सतरा सौ बीस रुपये, सतरा सौ बीस रुपये, सतरा सौ बीस रुपये, तीस रुपये, सतरा सौ पचास रुपये, सतरा सौ पचास रुपये, सतरा सौ पचास रुपये, पंच्याहत्तर, अठरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये देऊ का मामा? अठराशे थोडं पंचवीसशे जाईल मग, किरकिर करायची नाही. अठराशे, अठराशे, अठराशे रुपये एटी, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, पचास, एक हजार पचास, एक हजार पचास जाने ना, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास, एक हजार पचास थोडे, एक हजार पचास जाने का, एक हजार पचास, एक हजार पंच्याहत्तर, ग्यारह सौ, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह रुपये, साडे ग्यारह रुपये दे, साडे ग्यारह रुपये, साडे पौने बारा रुपये, पौने बारा रुपये, पौने बारा, पौने बारा रुपये ओसामा, साडे बावीसशे रुपये, बोला तेवीस, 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 सव्वा तेवीस, सव्वा तेवीस, सव्वा तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, पौने चोवीस, चोवीस, साडे चोवीस, माले पच्चीस, पंचवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये देऊ का? पंचवीसशे, पंचवीसशे पर एस डी.
सध्या आपल्या कडे जे गरवा कांद्याचे कांदा बियाणे आहे ते उपलब्ध आहे. गरवा कांद्याचे बियाणे अत्यंत सुंदर पद्धतीचं बियाणे आहे आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के उगवण क्षमता असलेला बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. बियाणे लिमिटेड आहे. मागील दोन महिन्यापासून मी वारंवार शेतकऱ्यांना सांगत आहे की हा जो कांदा आहे तो इतर कांद्यापेक्षा जास्त भावाने विकला जातो. मार्केटला लाल कांद्यापेक्षा जास्त असतो आणि याचा मागणीही जास्त असते. आजपर्यंत जे गरव्या कांद्याला जो बाजारभाव आहे ते वीस दोन हजारच्या खाली आतापर्यंत आलेला नाही आहेत आणि पुढे पण येणार नाही आहे, कारण की याची जी काही डिमांड आहे ती प्रत्येक वर्षी वाढत असते आणि बाजारभाव सुद्धा वाढत असतो. तर ज्या शेतकऱ्यांना या प्रथमच प्रयोग करायचा असेल सर्व माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना पुरवणार आहे आणि तुम्हाला त्या संदर्भात सर्व माहिती व्यवस्थित सांगणार आहे. तर तुम्हाला बियाणे पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
मेसेज सुद्धा करायचा आहे. आपण तुम्हाला संपर्क करू आणि बियाणे तुम्हाला सोलापूरमध्ये येऊन घेऊन जायचा आहे. आणि शक्यतो अगर तुम्हाला येऊ म्हणजे इथून घेऊन जात होत नसेल तर तुम्ही तुम्हाला आम्ही कुरिअरने सुद्धा आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.